ज्या लोकांनी हे अपील केलेली हल्ला बोल त्या माणसांनी कुठल्याही तळेन माझी परवानगी घेतलेली नाही नावाचा किंवा त्याच्या प्रतिमेचा गैरवापर करतील त्यांना मी शिकवेन आज किती भयंकर वेळ माझ्यावर ये येईल आणि पूर्ण महाराष्ट्रावर येईल ज्यांना ज्यांना मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आणि मराठी संस्कृती माहिती आहे तर त्यांना उद्दाम माणसाची दरपोपती की कोण आहे नामदेव देसाळ हे अत्यंत यातनादायी आहे आणि अत्यंत म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचाच नाही सरकार मराठी याचा अपमान आहे हा आणि अशा उत्तम उद्दाम माणसाला त्या अधिकार तसं नेनलं जातं की ज्या माणसानं त्याच्या शब्द प्रभुत्व घेऊन संपूर्ण मराठी साहित्याला उज्वल केलेला आहे हे आपल्याच मातीत नाही तर पूर्ण जगात जागतिक साहित्यात त्यांनी नाव मिळवलेलं आहे आपल्या मराठीचा झेंडा त्याने जगात लावलेला आहे अशा माणसाला माणसाचं नाव घेऊन तुम्ही अशा पद्धतीने अपमान करता आणि बोलता त्या माणसाचं तातडीने निलंबन केलं पाहिजे आणि तीव्र शब्दात निषेध करते आणि त्याला तातडीने त्याला काढून टाकलं पाहिजे अशी माणसं तुम्ही नेमताच तसं याचा अर्थ तुमचं काय दिवाळ दिवाळ वाजलेलं आहे आपल्याचं असंच मला असं वाटतं आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या लोकांनी हे अपील केलेली आहे बोल त्या माणसांनी कुठल्याही तऱ्हेनं माझी परवानगी घेतलेली नाही आणि असं असताना ते सरळ सरळ सगळ्या जगात ती फिल्म दाखवतायत आणि त्याच्यावर सगळा गाजावाजा करतायत हे अत्यंत चुकीचं आहे आणि मी सांगू इच्छिते तुम्हाला सगळ्यांना कॉपीराईट ऍक्ट प्रमाणे पन्नास वर्षांनंतर एखाद्या लेखकाचं किंवा माणसाचं जे साहित्य आहे ते सगळ्या लोकांचं पन्नास वर्ष नंतर होतं तोपर्यंत ही इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी आहे आणि ती वापरण्याचा आणि त्याचा फायदा गैरफायदा घेण्याचा कुणालाही अधिकार नाहीये हे मी प्रेस कॉन्फरन्सद्वारे सगळ्यांना सांगू इच्छिते की जे जे लोक अशी दुकान मांडतील आणि दामदेच्या नावाचा किंवा त्याच्या प्रतिमेचा गैरवापर करतील त्यांना मी कायद्याच्या भाषेतच त्यांना शिकवेल अजून आपल्याला काही प्रश्न असतील एक प्रश्न असं उपस्थित होतो नामदेव असण यांच्या कविता घरोघरी पोहोचले आणि प्रत्येक घरोघरी माहिती की नामदेव सेन्सरशिप एवढं मोठं बोर्ड असून ते म्हणते कोण नामदेव असे किती गंभीर त्यांनी कविता या सिनेमातून कविता काढा काढून टाका तरच परवानगी दिली असं म्हटलं नाही मी सांगितलं नक्की नामदेव ढसाळची कविता जागतिक साहित्या साहित्यामध्ये जागतिक साहित्यामध्ये नामदेवची कविता गेलेली असताना आणि त्याला शासनाची संपूर्णत म्हणजे त्यांनी पद्मश्री दिले शासकीय अनेक पुरस्कार दिले ती गोष्ट वेगळी पण जागतिक विश्वात साहित्य विश्वात ना त्याचं नाव त्यांनी मराठी जर नेलेलं आहे ही गोष्ट कशी का आपण विसरतो आणि अशा माणसाला तुम्ही एका महत्वाच्या पदावर नेमतात कसं एकटीआय झालं किंवा अशी महत्वाची जे आहेत ती आपल्याला उदाहरण आपल्या समोर आहे असं असताना सुद्धा वारंवार अशा गोष्टी होतात की तुम्ही जो माणूस अत्यंत शब्दप्रभू होता त्याला तुम्ही अवमान करता त्याचा आणि त्याच्या कोण <coughs> आहे असं विचारलं जातं ही मराठीच्या आणि मराठी भाषिकांच्या वतीने अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे या इतकी शोकांतिका दुसरी नाही